नमस्कार शेतकरी मंडळी, मी मारुती जाधव, शास्त्रबद्ध शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण टोमॅटो पिकासाठी लागणारं जे काही बेसल डोस आहे ते काय असायला पाहिजे याबद्दल सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपण बघू शकता माझ्या मागे आता बेड तयार करून झालेले आहेत आणि लवकरच मल्चिंग टाकल्यानंतर या ठिकाणी टोमॅटो लागवड होणार आहे. परंतु यावर्षी 15 मे पासूनच सातत्याने पाऊस चालू असल्यामुळे शेतकऱ्यांना पुरेसा वेळ मिळालेला नाही शेतीच्या कामासाठी, तर त्यामुळे शेतकऱ्यांची धावपळ भरपूर झालेली आहे आणि शेतकऱ्यांना प्रॉपर बेसल डोस जो आहे ते टाकता येत नाही आहे. तर खऱ्या अर्थाने बेसल डोस काय असायला पाहिजे त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ होणार आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने जेव्हा आपण टोमॅटो पिकासाठी बेसल डोस टाकणार आहे तर या ठिकाणी आपल्याला मी प्रति एकरचा डोस सांगणार आहे. तर हा बेसल डोस आपल्याला कसा वाटतो याबद्दल नक्कीच आपल्याला कमेंट करायचं आहे. बेसल डोस टाकत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला चांगलं कुजलेलं शेणखत वापरायचं आहे मित्रांनो, आणि ते प्रति एकर 10 टन असं असायला पाहिजे. परंतु या ठिकाणी मुंबईचा जो काही शेणखत येतो आहे, जे ड्रायर मशीनने ड्राय केलं जातं आणि तो चांगलं कुजलेलं पण नसतं, तर ते शेतकरी टाकतात आणि त्यानेच खऱ्या अर्थाने काही जीवाणूजन्य बुरशीजन्य घटकांचा प्रादुर्भाव व्हायला सुरुवात होतोय, हे शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही. परंतु शेणखताचा अर्थ असा आहे की चांगलं कुजलेलं कमीत कमी 9 महिने हा शेणखत कुजला गेला पाहिजे, त्याच्यानंतर ते काळं पडल्यानंतर आपल्याला आपल्या शेतामध्ये टाकायचं आहे मित्रांनो. तर याला आपण प्रॉपर कुजलेलं शेणखत म्हणू. आणि जर आपण शेणखत वापरत नसेल, प्रोटोमिल प्रति एकर 400 किलो किंवा कंपोस्ट प्रति एकर 400 किलो किंवा जिओग्रीन प्रति एकर 400 किलो, तर यापैकी एक वापरायचं आहे. जर शेणखत वापरत असेल तर यापैकी कोणतंही आपल्याला वापरायचं नाही, प्रॉपर शेणखतावरतीच आपल्याला भर द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याला सल्फर डस्टचा वापर आपल्याला करायचा आहे. सल्फर डस्ट आपल्याला यावर्षी बोधावरती वापरायचा आहे. याचं कारण काय, तर सातत्याने पाऊस चालू असल्यामुळे यावर्षी आपली जी काही जमीन आहे ती पूर्णपणे चिकट राहणार आहे आणि त्यामध्ये बुरशीजन्य घटकांचा प्रादुर्भाव होणार आहे. तर बुरशीजन्य घटकांचा प्रादुर्भाव होऊ नये आणि आपली जमीन भुसभुशीत राहावी यासाठी आपल्याला प्रति एकर 50 किलो सल्फर डस्ट वापरायचा मित्रांनो. हे सल्फर डस्ट वापरत असताना आपल्याला पूर्णपणे बेडवरती टाकायचे आहे. यामुळे आपली जमीन भुसभुशीत राहून आपल्या जमिनीला भूसुधारक म्हणून सुद्धा काम करतो. यानंतर मित्रांनो, पॉलिसल्फेट हे आपल्याला प्रति एकर 50 किलो टाकायचं आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला जो काही मायक्रोन्यूट्रिएंटचा एक डोस येत असतो 53 किलोचा, ते वापरायचा आहे. आणि त्या डोसमध्ये खऱ्या अर्थाने काय असायला पाहिजे, zinc sulphate, ferrous sulphate, silicon 10 kilo, magnesium sulphate 10 kilo, zinc sulphate आणि फेरस सल्फेट 5-5 किलो, त्यासोबतच मायक्रोन्यूट्रिएंट 10 किलो, अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला आपल्या बेडवरती टाकायचे आहे मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो आपण जे सिंगल सुपर फॉस्फेट आहे ते कमीत कमी 100 ते 200 किलो या पद्धतीने याच्यामध्ये ऍड करायचं आहे.
याच्यामध्ये कॅल्शियम, जिप्सम आणि सल्फर या तिन्ही घटकांचं मिश्रण असल्यामुळे किंवा आपण जर झिंक बोरॉन बेस घेतलं तर तेही याच्यामध्ये ऍड होईल, तर याचा सुद्धा आपल्याला फायदा होणार आहे मित्रांनो. यासोबतच आपल्याला 1846 किंवा 12-32-16 किंवा 14-35-14 या तीन पैकी कोणतंही एक खत आपल्याला प्रति एकर 50 किलो टाकायचं आहे मित्रांनो. आणि MOP सुद्धा आपल्याला 25 किलो प्रति एकर या पद्धतीने टाकायचं आहे मित्रांनो. या पद्धतीने जर आपण प्रॉपर बेसल डोसचा वापर केला तर नक्कीच आपल्याला जास्त उत्पादन मिळवण्यासाठी याचा फायदा होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता ओव्हरऑल मी हे सांगत असताना तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की एवढं महागाचा डोस बेसल डोस मध्ये टाकून तरी काय फायदा? पण खऱ्या अर्थाने पुढे चालून आपल्याला जर इतर खर्च जसं की लिक्विडचे जे काही खर्च येणार आहे आपल्याला तर ते दिसून पडत नाही, तर त्याचा खर्च वाचवण्यासाठी आपल्याला हे जे काही बेसल डोस आहे ते प्रॉपर टाकणं गरजेचं आहे मित्रांनो. जसं की झाडामध्ये रोग प्रतिकार शक्ती चांगली असायला पाहिजे, ती प्रॉपर राहते मित्रांनो. आता यामध्ये दुसरा एक प्रश्न असा राहू शकते शेतकऱ्यांचा की MOP पहिल्यापासूनच का? तर मित्रांनो, MOP टाकण्यामागचं कारण असं आहे की MOP सुरुवातीपासूनच झाडाची रोगप्रतिकार शक्ती मेंटेन करून ठेवते. यामध्ये MOP जास्त पाणी झालं किंवा कमी पाऊस झालं तर जो काही ताण झाडावरती येणार आहे ते कमी करण्यासाठी या ठिकाणी मदत करते मित्रांनो. आणि झाडाला जास्त पळू पण देत नाही, झाडाला थांबू पण देत नाही, तर व्यवस्थित चालण्यासाठी आणि बॅलन्सिंग करण्यासाठी या ठिकाणी MOP ची फार गरज आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बेसल डोस टाकायचा आहे. या ठिकाणी मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो मित्रांनो की यावर्षी शेतकऱ्यांना पुरेसा वेळ न मिळाल्यामुळे बेसल डोसला सुद्धा टाळाटाळ करताय, परंतु खऱ्या अर्थाने आपण नंतर कितीही जोर लावला, वर खतांचा वापर केला म्हणजे लिक्विड खतांचा वापर केला तर चांगलं जे काही बेस आहे, जर बेसच पक्का नसेल तर घर कशा पद्धतीने टिकणार. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.